हॅलो, नमस्कार. हॅलो.
हा, बोला.
हां, कुठून बोलत आहे?
मी इकडून सिंधुदुर्गमधून.
सिंधुदुर्ग.
हो हो.
हां, कुठे आहे सिंधुदुर्ग?
देवगड शिरगाव.
देवगड, ओके. बरं, लग्नाचं कोण आहे?
हा, भाऊ आहे.
भाऊ आहे. काय करतो?
तो BA झाला आहे.
BA. BA शिक्षण झालं आहे.
हो, BA झालं आहे.
हां, आणि काय करतो?
आमचं दुकान आहे स्वतःचा, रिक्षा टेम्पो आहे त्याचा आणि तो.
आवाज येत नाही ताई, आवाज अजिबात येत नाही. हां, हॅलो.
हा.
हां, काय करतो?
हॅलो, आता हे डायरेक्ट रेकॉर्डिंग आहे का?
हो, डायरेक्ट आहे, हो.
हा हा हा.
हां.
तो पिग्मीचं काम करतो.
हां हां हां.
पिग्मी येतं.
हां हां, बरं.
आणि स्वतःचा टेम्पो आहे आणि दुकान आहे.
टेम्पो टेम्पो आहे आणि दुकान आहे, बरं.
हो, तीन टेम्पो आहेत.
मग किती इन्कम होतं?
तरी म्हणजे तीन टेम्पो आहेत, दोन कंपनीला लावलेले आहेत, एक तो स्वतः म्हणजे असं चालवतो.
तीन टेम्पो आहेत?
होय होय, दोन कंपनीला आहेत आणि एक स्वतःच चालवतो.
हां हां. बरं बरं बरं. हां, आणि
हा, आणि तो दुकान आहे भाजीचं.
भाजीचं दुकान आहे, अरे वा.
हो, आणि एक कापड दुकान आहे.
कापड दुकान पण आहे, अरे वा.
हो होय होय, म्हणजे असं
सगळं चांगलं चांगलं कसं निवडलात? वा.
हा.
<laughs> सगळं चांगलं चांगलं निवडलात, वाव.
होय होय.
ठीक आहे, बरं.
हा.
ठीक आहे, फिक्स इन्कम झालं, टेम्पो फिक्स लागले ते. त्याशिवाय किती इन्कम होतं टोटल?
टोटल तरी आहे 40च्या पुढे.
एवढंच? जास्त असणार.
25. हा, तेच म्हणजे अंदाजे आपलं.
कारण टेम्पोचंच, एका टेम्पोचंच किती असेल? 30 एक हजार एका टेम्पोचे असणार.
हा हा, मग दोन ते कंपनीला लावले त्याने आणि एक तो स्वतःचा म्हणजे चालवतो.
हां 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 हां.
हं.
ठीक आहे, ठीक आहे. बरं, आणि कुठल्या जातीमध्ये आहे?
96 कुळी मराठा.
96 कुळी मराठा. आणि 1900 कितीमधला भाऊ आहे तो?
हो. 86.
86मधला आहे. पहिले लग्न झालं होतं?
होय. नाही नाही, काहीच नाही.
नाही ना? ओके, ठीक आहे. बरं, आणि तुम्ही किती भावंडं?
आणि चार भावंड, तीन बहिणी, एक भाऊ.
हां, तीन बहिणी आणि एक भाऊ. लग्न कोणाची झाली?
हा हा. एक ते एकीच झालंय माझं लग्न.
हां, आणि दोन बहिणी लग्नाच्या आहेत.
आणि दोन बहिणी लग्नाच्या आहेत, त्या त्याच्या मागच्या आहेत.
हां, या मुलाच्या मागच्या आहेत. ओके.
हा हा.
शिक्षण शिकतायत का?
हा.
शिकत आहेत का?
हॅलो.
हां, नाही, शाळेत जातात का?
नाही नाही, शाळेत नाही जात.
बरं, ठीक.
12वी 12वी झालं ते.
होय ना, ठीक आहे, ठीक आहे, बरं.
हा, एक म्हणजे बाबांसोबत दुकानात असते आणि एक कापड दुकानात असते.
आणि हां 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 हां, एक नंबर, एक नंबर.
हं.
बरं, ठीक आहे.
हा.
आणि आई वडील काय करतात?
आणि आई घरीच असते.
हं.
आई घरी असते. वडील?
होय होय, दुकानात असतात.
वडील दुकानात असतात. बरं, ठीक आहे, चालेल.
हां.
आणि बरं, 1986मधला आहे, BA झालेला आहे.
होय होय.
ओके, ठीक आहे, चालेल.
हो.
देवगडमध्ये आहेत ना?
हो, शिरगाव.
देवगड शिरगाव म्हणजे बाजारपेठ आहेत का?
हो, बाजारपेठ आहे.
बरं बरं बरं, हां, ओके, ठीक आहे, चालेल. आणि बरं, हे मुलगी कशी असावी?
मुलगी कमीत कमी 12वी शिकलेली असावी आणि म्हणजे असं कामावाली नसली तरी चालेल, असं घर सांभाळणारी व्यवस्थित.
हो, कापड दुकान सांभाळणारी पाहिजे.
हा, म्हणजे असं व्यवस्थित अशी सांभाळणारी पाहिजे म्हणजे.
<laughs> कळलं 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 कळलं.
हा हा हा, बाकी तशी अपेक्षा काय नाही अजून.
ठीक आहे, ठीक आहे. कदाचित मी तुमचं दुकान बघितलं पण असेल, माहीत नाही मला. <laughs> नाही, मी मालवणचाच आहे, पण विषय कसा आहे, मी खूप फिरणं झालं आहे माझं बऱ्यापैकी.
तुम्ही कुठचे आहे? हा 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 हा.
आणि खूप ठिकाणी फिरणं झालं आहे माझं. बरं, ठीक आहे, असू दे.
हा.
हे चालेल. आणि तुम्हाला कुठे दिलं?
मला एक पुण्याला.
पुण्याला. ओके, बरं, ठीक आहे.
होय होय.
आणि त्या ज्या बहिणी शिकल्या आहेत ना छोट्या, ते त्यांचं शिक्षण काय आहे?
हा. ते दोघी 12वी 12वी आहेत.
12वी 12वी. आणि त्यांचं केव्हा करणार आहात?
होय होय. त्यांचं करणार, ह्याचं झालं ना की कसं आता पोरीला, ह्याचं झालं की करणार त्यांचं.
हो हो हो, बरं बरं बरं. हां, नाही म्हणजे असं काय नाही, इथे चांगली चांगली स्थळं भेटतात, काय टेन्शन नाही.
हा हा. होय होय होय.
भरपूर चांगले चांगले लोकं असतात, त्याच्यामुळे कसं बघायचं.
हा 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 हा
हं? हां, हो हो. मात्र हे बघा, त्यांचं कोणाचं लव्ह मॅटर कोणाचं असेल काय पूर्वीचा, ते आपल्याला माहिती नसतं.
हा. नाही नाही.
हां, नाही म्हणजे हां, कोणाचं काय माहिती नसतं आपल्याला, पण ते काय चर्चा करायची तुम्ही, कारण आजकाल लव्ह मॅटर हे जनरल झालं आहे, सगळ्यांचं असतात, समजलं ना?
होय होय, बरोबर. होय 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 होय.
त्याच्यामुळे तो काही विषय नाही, पण जे काय आहे ते चर्चा करायची आणि मग लग्न करायचं.
हा हा
कुठे ते सुखात राहतील ना मुली, चांगल्या घरात जातील.
हा. होय होय, बरोबर बरोबर.
हो हो हो, बरोबर, ठीक आहे, चालेल. आणि अजून काय सांगायचं आहे तुम्हाला?
नाही अजून काय नाही, तेवढंच. म्हणजे मुलगी फक्त अशी व्यवस्थित पाहिजे अशी सांभाळणारी बस.
ठीक आहे. हो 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 हो, संसार करणारी मुलगी पाहिजे.
हा, बाकी तसं काहीच नाही. हो हो.
तुमचा संपर्क सांगा. हा.
95
95,
5.
हॅलो,
हा, 95 52
95 52
67
67
83
83
32.
32. ओके, तुम्ही मोठी बहीण बोलता.
हा, मी त्याची बहीण बोलते.
ओके, हो हो, चालेल चालेल, ठीक आहे, चालेल.
मुलाची. होय होय. हा.
मित्रांनो, हे बघा, हा मुलगा कोकणातला आहे. कोकण तुम्हाला सिंधुदुर्ग माहिती आहे, सिंधुदुर्गमध्ये देवगडमधला मुलगा आहे हा. आणि मुलगा वेल सेटल आहे पूर्ण. 3 टेम्पो आहे त्याचे स्वतःचे, एक दुकान आहे आणि त्याशिवाय एक कापड दुकान आहे त्याचं. दुकान म्हणजे जनरल दुकान आणि कापड दुकान आहे, असं त्यांचं सगळं व्यवस्थित आहे. पूर्ण वेल सेटल आहे पार्टी, बऱ्यापैकी पार्टी आहे.
त्याच्या दोन बहिणी लग्नाच्या आहेत आणि एक बहिणीचं लग्न झालं आहे, मोठ्या बहिणीचं. आता ही जी बोलते ती मोठी बहीण, तिला पुण्याला दिलेली आहे. आणि दोन बहिणी आहेत ते 12वी शिकल्या आहेत, परंतु एवढ्यात लग्न करायचं नाही त्यांचं. ते या मुलाचं झालं नंतर मग 2-3 वर्षांनी ते विचार करतील. बरं, आता मित्रांनो हे बघा, स्थळं आपल्याला सहजासहजी मिळत नसतात आणि म्हणून लोक कसं करतात की नको ते धंदे चालू असतात, अनाथ आश्रम वगैरे किंवा काही असं अशा गोष्टी चालू असतात. तर त्याशिवाय मला फॉलो करणारे लोक आता मॅट्रोमनी नवीन घालू लागतील असं. पण काळजी घ्या, सुरक्षित राहा, कारण जो माणूस पैशासाठी काम करतो तो माणूस फ्रॉड असू शकतो, समजलं ना. तिथे मेहनत पण गरजेची असते. मित्रांनो, आम्ही जे व्हिडिओ टाकतो, व्हिडिओ पोस्ट करतो, ते नुसते पटापट व्हिडिओ पोस्ट करत नाही आहे. त्याला आम्ही जरी आता पोस्ट केलं तरीसुद्धा आम्ही संध्याकाळी आमचं उशिरा काम चालू असतं, त्याला आम्ही टॅग देतो, वेगवेगळे टॅग द्यावे लागतात. उदाहरणार्थ आम्ही आता अमुक ठिकाणी आहोत, म्हणजे तुम्ही समजा देवगडमधले आहात तर देवगड म्हणजे संपूर्ण सिंधुदुर्ग.